खालून बघा दाबोसा waterfall कसा दिसतो तो, नुसता धुमाकूळ आहे, धुमाकूळ. काय म्हणता तू? बघा हा जो पॅच आहे ना हा थोडा ट्रिकी आहे आणि तुम्हाला असं वाटतं की अरे कसं उतरणार इकडून, तर हे असं गोल उतरायचं. येताना वाट लागणार आहे पण ठीक आहे, चला थोडं ॲडव्हेंचर तर पाहिजे अशा स्पॉटला आल्यावर. काय म्हणता? असे तुषार ना नुसते अंगावरती उडतायत.
अंगावर पूर्ण भिजलो आम्ही इथं
हा पावसामुळे नाही, या तुषारांमुळे.
तुषारांमुळे.
भयानक आहे, ऑसम, मस्तच experience.
But we are at safe place.
हा आणि सेफ आहे खूप, तसं काहीच टेन्शन नाही, फक्त पाण्यामध्ये जाऊ नका.
खाली जायचंच नाही आपल्याला.
सो फायनली आपण आता दाबोसा waterfall ला पोहोचलेलो आहे. इथे चांगली पार्किंगची व्यवस्था आहे. सो बघा सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत तिथे, आम्ही पण गाडी इथेच लावली आहे. सो भरपूर स्पेस आहे आणि एक छोटासा धाबा पण आहे, तर तिकडे तुम्ही जेवू पण शकता. शाकाहारी आणि मांसाहारी खाद्य संस्कृती. तर बघूया, आल्यानंतर भूक लागली तर आपण इथे जाऊया. पण इथून तुम्ही waterfall पण बघू शकता. आणि सध्या तरी जोरातच पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही waterfall बघा. खतरनाक waterfall आहे, धुमाकूळ घालतो नुसतं waterfall. आणि या waterfall ला तुम्ही खाली उतरून जाऊ पण शकता. पाणी बघा ना, लिटरली वरती उडतं आहे, मस्तच आहे waterfall. आणि बघा दाबोसा waterfall ला ना खाली जायला इथून रस्ता आहे, तर बघूया आपण केवढं खालती जाता येतं तेवढं. जास्त ट्रिकी वाटलं ना तर मग आपण वरती येऊ, कारण सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्याबरोबर लेडीज पण आहेत, तर त्याच्यामुळे त्याचा सगळ्याचा विचार करावा लागेल. थोडं ॲडव्हेंचर करायला जाऊ आणि नंतर उद्या त्रास व्हायचा. पण आता तरी इथे प्रॉपर स्टेप्स दिसत आहेत, मे बी खालून अजून चांगला व्ह्यू दिसेल.
चढताना खूप पायात गोळ्या येणार.
आणि बघा आता जरा पायऱ्या अजून अजून वाईट होतात आणि असं चारी बाजूला जंगल आहे. ॲटलिस्ट आपण थोडं खाली जाऊया आणि मग आपल्याला दाबोसा waterfall चा चांगला व्ह्यू तरी मिळेल. असं बोलता बोलता आपण पूर्ण खालीच जाऊ, you never know. सगळेजण येतात हळूहळू चालत. पूर्ण खाली गेलेला. अच्छा बच्चे लोग गए नीचे. फाइनली डिसाइड हो गया ना, नीचे जा रहे हैं ना? हाँ चलो.
होय, नोन come with this
तो थोडं ट्रिकी आहे खालती असं उतरून जायचं, येताना वाट लागणार आहे पण ठीक आहे, चला थोडं ॲडव्हेंचर तर पाहिजे अशा स्पॉटला आल्यावर. काय म्हणता? ये एक ही पॅच है, आगे का देखो पूरा गोल गोल घुमा हुआ है ऐसा. आणि त्या सगळेजण येतात. थांब जरा, पण पुढे येतो.
अच्छा, चिराग ने तो शॉर्टकट ही मार दिया.
वाह भाई वाह, सही है.
हाँ,
आराम से.
अपना पैर के नीचे देखो पहले.
आना तो
एकदम नीचे तो जा सकते हैं ना?
सो एक ॲडव्हेंचर हो रहा है.
हाँ.
सो बघा, थोडंसं खाली उतरून जायचं आणि परत चढून पण यायचं. हात लावून लावूनच उतर. आता तर स्टेप्स आहे ना. हां, मैं बीच में रहता हूँ. तर बघा खाली बघा का पाणी आहे सॉलिड. सो बघा, हा जो पॅच आहे ना, हा थोडा ट्रिकी आहे आणि तुम्हाला असं वाटतं की अरे कसं उतरणार इकडून, तर हे असं गोल उतरायचं आणि तुम्ही असे उतरून आलात यस की पुढे मग आता बघा थोड्या स्टेपसारखे आहेत, त्यामुळे एवढं काय वाटणार नाही.
खतरों के खिलाडी.
बघा, असं आडवाडवाडव करत जायचं तुम्हाला. आणि तिकडे जातो दाबोसा waterfall. तो बघा, आपण सगळ्या ट्रिकी पॅच उतरून आलेलो आहे फायनली आणि आता पुढे फ्लॅट वॉक आहे, पण तरीसुद्धा आपण आरामात आरामात प्रिकॉशन घेऊनच चालूया. हे बघा, आपण आरामात आरामात चालत जाऊया असं. हे बघा. आणि PRERNA, काय वाटतंय? उतरणं तर सोपं वाटतं त्या मानाने, चढायला जमेल का?
चढणं चढणं थोडा ट्रिकी आहे, थकायला होणार.
थकायला होणार आहे, पण उद्या आपल्याकडे संडे आहे, तर आराम करू शकतो. ओके, मंडेला ऑफिस आहे.
अब आ गए तो चढ़ना तो पड़ेगा ही ना.
हाँ, और नहीं तो मंडे को वर्क फ्रॉम होम. हाँ <laughs>
नहीं, यही रहना पड़ेगा. हो गया.
हाँ, हो गया. अभी तो ऐसे आराम से आराम से, ऐसे टाइम नहीं गिरते हैं, मालूम है ना. आणि खालून बघा दाबोसा waterfall काय वाटतोय, मस्तच ना. लिटरली त्या धबधब्याचे तुषार ना इथपर्यंत अंगावरती येतात आणि खाली तर काय अवस्था असेल देवालाच माहिती. तर थोडंच अंतर उरलं आहे, खाली जाऊया. आपल्याला तिकडून जावं लागणार PRERNA, तिकडून जायचं. सो बघा काय सॉलिड वाटतोय. खालून बघा दाबोसा waterfall कसा दिसतो तो, नुसता धुमाकूळ आहे, धुमाकूळ. काय म्हणता, खाली उतरणं खूप डिफिकल्ट होतं पण वर्थ आहे. काय म्हणता बघा, असे तुषार ना नुसते अंगावरती उडतायत.
अंगावर पूर्ण भिजलो आम्ही त्या
हा, पावसामुळे नाही, या तुषारांमुळे.
तुषारांमुळे.
भयानक आहे, ऑसम, मस्तच experience.
But we are at safe place.
हा, आणि सेफ आहे खूप, तसं काहीच टेन्शन नाही, फक्त पाण्यामध्ये जाऊ नका.
खाली जायचंच नाही आपल्याला.
हे बघा, आता काहीचा waterfall आहे आणि इकडे अशा स्टेप्स आहेत ज्याच्यावरती तुम्ही बसू शकता. तर असे आम्ही खाली उतरून येत आहोत आणि तेवढं आता आपल्याला वरती चढून जायचं आहे. आणि हे बघा पाणीच पाणी. काल जोरात पाऊस जायला तर त्याचे परिणाम आहे ते. सॉलिडच आहे, सॉलिड ना, खतरनाक. <laughs> पता नहीं चल रहा है बारिश से भीज रहे की waterfall से भीग रहे. हा, आणि वर्थ होतं एवढं सगळं डिसेंड करून येणं, पण आता चढताना पण वाट लागणार आहे, पण मजा आहे. काय म्हणता, ॲडव्हेंचर तर पाहिजे, नाही तर लाईफ बोरिंग होतं. Life is either daring, adventure or challenge or it's nothing. एक नंबर एक्सपिरियन्स आहे, एक नंबर. जव्हारला येत आहे तर दाबोसा waterfall ला नक्की विजिट करा आणि लाईफ टाईम एक्सपिरियन्स आहे. तसं जरा डिफिकल्ट आहे आणि चढण पण, पण कसं असतं, ज्या गोष्टी डिफिकल्ट असतात ना त्याच करण्यामध्ये अशी मजा असते. हा तो बघा असा काहीसा waterfall आणि असा पाण्याचा फ्लो होतो. तो टाटा बाय बाय दाबोसा waterfall, परत भेटूया कधीतरी. आणि या चला आता क्लाइंब करायला सुरुवात करूया. पाय तर माझे जाम होणारच आहे, कारण आता क्लाइंब करून झाल्यावरती तुम्हाला माहिती आहे पायात गोळे येतात. आणि त्याच्यापेक्षा म्हणजे मला आता परत थोडी सगळी गाडी चालवायची आहे मुंबईपर्यंत आणि आपल्याला कल्याण मार्गे जायचं आहे, ते जरा एक हेक्टिक आहे. या पटापट चढायला सुरुवात करूया. सो फायनली आता हा आपला गड आहे तो चढून आलेलो आहे आणि सगळे दमून बघून वरती बसलेले आहेत. सो PRERNA, कसा होता एक्सपिरियन्स?
Amazing, worth, total worth it.
हां
Like खाली उतरून गेलो.
हां, आणि डिसेंट आणि असेंटचा एक्सपिरियन्स नाईस, तो पण वेगळा आहे.
नाईस.
तू काय रेकमेंड करशील, उतरलं पाहिजे आणि चढलं पाहिजे का?
वेगळा. येस, नक्की. पण थोडं पाण्याजवळ जाऊ नका. बाकी अमेझिंग एक्सपिरियन्स.
हां हां
खूप जवळून तुम्हाला waterfall अनुभवता येतो.
हां. सो दाबोसा waterfall. आता काय पुढे स्टेप्स आहेत तर तिथे आता आम्ही चढून जाऊ.
हो.
तर आता कुठेतरी एक रेस्टॉरंट बघितलं पाहिजे जिकडे मस्तपैकी खायचं पण आहे आणि जरा चेंज पण करायचं आहे. सो आता मस्त फ्रेश झालो आहे आणि आता मस्तपैकी ना एक चिकन हंडी मागवली आहे, चिकन गावठी हंडी आहे आणि त्याच्याशिवाय चिकन गावठी फ्राय पण मागवलं थोडंसं आणि एक चिकन चिली पण मागवली आहे स्टार्टरसाठी. तर आता मस्तपैकी जेवायचं आहे, खूप थकलो आहे आता आणि जवळजवळ एक 5 ते 6 तास चिकन चिली 5 ते 6 तास चालवायचं आहे.
आधी जरा खाऊन घेऊया. सगळ्यांना एवढी भूक लागली आहे तर पटापट चिकन चिली आणि खाऊन पण जमत आहे. आणि बघा इकडे आले तर गरमागरम भाकरी आणि इथे आपला गावठी चिकन मसाला. कसं आहे PRERNA?
मस्त.
छान आहे. ओके, तर चला, एकदम लोकल टेस्ट आहे ना.
लोकल टेस्ट आहे. मस्त.
तर आता दाबून जेवून घेऊया आता. चला. सो आपला हे गावठी चिकन मसाला होता ना, तर ते एकदमच ऑसम होतं, झणझणीत बनवलं आहे. आणि तांदळाची भाकरी तर मी तर रेकमेंड करेन स्वतःहून की जर तुम्ही येताय इकडे जव्हारला या विशाल ढाबाला या आणि हे गावठी चिकन मसाला मागवा आणि त्याच्याशिवाय तांदळाची भाकरी आणि एक गावठी चिकन सुक्का पण त्याने दिलं आहे. मस्तच ऑसम आहे. माझं तर इकडं ना मनच निघत नाही की जव्हारमधून निघायचं. आज जर इथे थांबलो असतो ना तर मी आज दाबूनच खाणार होतो चिकन आणि भाकरी आणि हे चिकन सुक्का पण आणि थोडंसं कोल्ड्रिंक. सो अर्धरी जरा पोटापुरतं खायचं कारण आपल्याला ड्राईव्ह पण करायचं आहे. आता जरा जेवून घेतो, पण मस्तच जेवण आहे. जर जव्हारला येतं तर इकडे विशाल ढाबाला नक्की नक्की आहे. आणि बघा इकडे तुम्हाला विशाल ढाबामध्ये ना खेकडे पण मिळतात हा, आणि कटला आणि वाव पण, पापलेट, बांगडा, बोंबील, कोळंबी बरोबर. आणि त्याच्याशिवाय इकडे बघा ना लोकल भाजी पण आहे, बांबू आणि करटोलीची जंगली भाजी. सो मला आता ते बघितलं नव्हतं, तर मी ट्राय तरी केली असती. सो जेवण जेवून मी आता सध्या तृप्त झालो आहे, मस्तच पोट भरलं आहे आणि बाहेरचं वातावरण पण मस्त आहे. तुम्ही बघू शकता तिकडे पाऊस थांबलेला आहे आता बऱ्यापैकी, मगाचपासून पाऊस बिलकुल नाही पडला. आणि या विशाल ढाबा या समोरच नाही बघा, इथे असा लेक आहे सुंदर आणि एक एवढं छान वाटतंय ना. हे बघा ना संध्याकाळची वेळ आहे, मगाशी तर ऑसमच वाटत होता. ते बघा तिथे आत्ता पण काही काही जणांनी मस्तपैकी बाईक पार्क केली आहे आणि तिकडे फोटोग्राफी चालू आहे. पण मगाशी तर ना सनसेट होत होतं ना, तेव्हा सूर्याची अशी लाईट ना पूर्णपणे लेकवरती पसरलेली आणि जो लेक होता ना तो पण एकदम सोनेरी सोनेरी झालेला. आयुष तेव्हा येता आलं असतं पण तेव्हा मी जेवणामध्ये बिझी होतो त्यामुळे नाही येता आलं. तर पण हा पण एक चांगला स्पॉट आहे या विशाल ढाबाच्या समोर. तर तुम्ही मस्तपैकी बघा ना इथे गाडी पण घेऊन जाऊ शकता किंवा बाईक्स या झाडाच्या तिकडे थांबू शकता आणि मस्तपैकी तुम्ही असं फोटोग्राफी पण करू शकता. आणि आता लॉंग जर्नी अहेड आहे. ओके, आता ड्राईव्ह अँड ड्राईव्ह अँड ड्राईव्हच करायचं आहे. जवळजवळ मला वाटतं 5 ते 6 तास लागतील आता. आपल्यावर मनीष आणि अंशित पण आहेत, तर त्यांना आपल्याला कल्याणला ड्रॉप करायचं आणि मग तिकडून आपल्याला दहिसरला जायचं आहे. So it's gonna be long drive. पण आजचा दिवस म्हणाल ना तर एकदम ऑसम होतं. जव्हार हे एक ॲक्च्युली हिल स्टेशन आहे. तर जसं मी जव्हार चढायला लागलो ना घाटीने, तेव्हाच मस्तपैकी थंडावा आला, पाऊस पण होता आणि मग जव्हारमधली जी ठिकाणं आहेत ती पण बघितली. आणि दाबोसा waterfall जर तुम्ही खाली उतरून जाताय तर एक ऑसम एक्सपिरियन्स आहे, तो पण केला. आणि आता पोट भरून जेवलो पण आहे. तर जव्हार मस्तच आहे. जर तुम्ही एक दिवसाची किंवा आयडियली 2 दिवसाची करा, 2 दिवसाची ट्रिप प्लॅन करताना जव्हार हे खूप चांगलं डेस्टिनेशन आहे, स्पेशली विकेंडसाठी. सो जव्हारला नक्की येण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.